हॅलो नमस्कार. आजची आपली नवीन कहाणी आहे एक पोलीसवाला. आपण पोलिसाकडं असं बघतो, म्हणजे जनतेचा दृष्टिकोन असा असतो पोलिसाकडे की पोलीस हा म्हणजे तो त्या त्या राष्ट्राचा एक सेवक असतो आणि पोलिसाचं कर्तव्य हेच आहे, कुठंतरी दंगा वगैरे होत असेल, कोणावर अन्याय होत असेल तर तो सुव्यवस्थितपणे मिटवावा कसा, सुव्यवस्थितपणे न्याय कसा करावा, हे पोलिसाचं सगळ्यात मेन वाक्य. पण हे वाक्य केवळ आणि केवळ जे पोलीस खरोखर कष्टानं नोकरी कमवलेली असते त्यांनी आणि ज्या पोलिसांना वर्दीची किंमत कळते हेच ते पोलिसांना माहिती, याची जाणीव असते. जे पोलीस फक्त मी पोलीस आहे आणि ज्यांच्या अंगी हा गुण आहे की ते फक्त वर्दीवरच राहतात आणि म्हणजे वर्दीचा गैरवापर करतात, असे भरपूर पोलीस आहेत. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा भरपूर पोलीस आहेत. त्यातीलच एका पोलिसाची मी एक घडलेली कहाणी तुम्हाला, घडलेली माहिती तुम्हाला सांगतोय. ही माहिती तुम्ही जर ऐकली तर तुम्हाला कुठेतरी फायद्याची होईल, कारण ही माहिती तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण ऐकला, तुमच्यावर जर कदाचित असा अन्याय होऊ लागला तर तुम्हाला कुठेतरी हा उपयोगी येईल. स्टोरी काय आहे माहिती सांगतो. एक महिला जी की तिचा पती आणि ती हे दोघं शेतकरी वर्गातले, तर शेतकरी असल्यामुळे ही महिला आणि पती नेहमी शेतात काम करायचे. शेतात काम करता करता एक दिवस असं झालं, आता वेळ ही कोणावर कधी कशी येईल हे कधीही सांगता येत नाही, परंतु वेळ ही वेळ असते, कधी चांगली वेळ येईल तर कधी वाईट येईल हे कधी कोणी सांगता म्हणजे कोणीच सांगू शकत नाही. एक दिवस असं झालं, ही महिला या महिलेला एका पुरुष म्हणजे एक पुरुष तिच्याकडे आला आणि पुरुष आल्याच्या नंतर तो परगावचा होता, तो आला आणि तोही पोलीस खात्यातलाच होता. मग एक काय झालं, ही महिला एक दिवस मार्केटला गेली. मार्केटला गेल्याच्या नंतर ही स्टोरी मी कुठं घडली सविस्तरपणे शेवटच्या वेळेस सांगतोय. तर ही महिला मार्केटमध्ये जे काही तिला भाजीपाला वगैरे हे आणण्यासाठी मार्केटमध्ये गेली. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर तर एका पोलीसवाल्याची नजर या महिलाकडं आली. महिलाकडे आल्याच्या नंतर मग ज्या पोलिसांना, आता पोलीस असे असतात, कुठलाही माणूस असो हे शोधण्याचं बरोबर त्यांचं काम असतं आणि ते त्यांच्या पद्धतीची म्हणजे ट्रेनिंगच असते एक प्रकारची. ते कोणताही आरोपी असेल, कितीही कुठेही लपलेला आरोपी असेल, ते शोधण्याचं काम पोलीस जरूर करतात. याच्यात काही विषय नाही. तर मग या महिला एकदा त्याला मार्केटमध्ये भेटली. मार्केटमध्ये भेटल्याच्या नंतर विषय तिथून सुरुवात होते. पहिल्याच ती मार्केटला भेटली. मार्केटला भेटल्याच्या नंतर या पोलिसानं त्या महिलाकडं विशेष नजर टाकली. नजर टाकल्याच्या नंतर मग परत असं होता होता अशी 2-3 मार्केट झाली. ती महिला मार्केटला यायची. आता या महिलेच्या मनात काहीही नव्हतं, परंतु या महिलेला जे पोलीस बघितले मात्र त्या पोलिसाच्या मनात या महिलाविषयी गैरकृत्य भरलेलं होतं. एक दिवस असं झालं की त्यांची मार्केटमध्ये एकदम अशी म्हणजे हाच पोलीस त्या महिलेला धडकत गेला. तर धडकत गेला आणि या पोलिसांना त्या महिलेला सांगितलं, तुम्हाला दिसत नाही का? ते बी असं तुम्हाला एवढं तर रिक्वेस्ट, एवढं आवाजाव करून तर नाही अरे तरी तुला दिसत नाही का, समोर चालली डायरेक्ट अंगावरती, असं तो पोलीस उद्धटवाणी त्या महिलेला बोलू लागला. मग ती महिला बोलली की साहेब मी तर व्यवस्थित चालले, भाऊ दादा म्हटली मी व्यवस्थित चालले, तुम्हीच माझ्या अंगावर डायरेक्ट आली, त्यात माझा काय दोष. नुसती ती महिला अशी बोलली आणि या माणसानं डायरेक्ट तिच्या म्हणजे गालामध्ये चपराक मारली. चपराक मारल्याच्या नंतर मग तिथे विषय थोडा पांगला आणि तो सांगू लागला की माझं काय करशील तू कानावर, मी तर पोलीस खात्यात नोकरी करतो, मी पोलीसवाला आहे, तू काय करणार आहे, तुला बरोबर आम्ही नियम आणि रूल या पद्धतीने चालतो, तूच डायरेक्ट अंगावर आली. तर ती महिला तिथे रडू लागली. तिला असं वाटलं की आता आपण एवढं सत्य असून, आपण एवढं चांगलं असून हा पोलीस माझ्यावर विनाकारण अन्याय करतोय असं महिलांना वाटलं. मग ती महिला म्हणजे तिने जे मार्केट बाजार वगैरे तो फक्त काही तिने केलाच नाही, तशीच तिची जी पिशवी वगैरे आणली होती ती घेतली आणि घरी आली. घरी आल्याच्या नंतर मग तिने तिच्या पतीला सांगितलं. पतीला सांगितल्यावर पतीनं ती गोष्ट शांततेने ऐकली. कारण आता मला सांगा, कोणाच्या बायकोवर कोणाच्या पत्नीवर जर कोणी अन्याय करत असेल तर अक्षरशः तिच्या पतीला एकदम क्रोध येणारच, हे साहजिकच. मग यानं विचार केला, आता तिच्या पत्नीने याच्या पत्नीने सांगितलं होतं की जे माणूस आहे, समोरचा व्यक्ती आहे तो पोलीसवाला सांगते. मग याला वाटलं की ही जी घटना आहे, आता पोलीसवाला म्हटल्यावर हा पोलीसवाला तर काही आपल्याच एरियातला असेल, आपल्याच तालुक्यातला, आपल्याच जिल्ह्यातला असेल, याच्या पलीकडचा तर नसेल. मग त्यानं चौकशी केली आणि चौकशी केल्याच्या नंतर तो म्हणजे त्याच्या डोक्यात ते रागच की असं का बरं झालं असेल, का बरं झालं असेल, हे चालूच. मग एक दिवस असं झालं, तो त्याच्या पत्नीसंग मार्केटला आला आणि तो साईडला राहिला. नंतर परत तोच पोलीसवाला त्या महिलेला बघू लागला आणि बघता बघता यानं बरोबर म्हणजे जो पोलीसवाला आहे तो महिलेकडे चालून येत होता आणि महिला चालत होती. परत त्यानं धडकेचा प्रयत्न केला, परंतु आता प्रूफ म्हटलं तर घरच्या लोकांचा कधीच प्रूफ लागत नसतो. प्रूफ जे पुरावा पाहिजे तो बाहेरच्या लोकांचा, घरच्या लोकांचा पुरावा मान्य करत नाही. कारण कधी पण काय होतं की तुम्ही घरचे लोक आहेत, तुम्ही जे काही जे नाही घडलं ते सत्य सांगता, असं कधी कधी होतंय. मग याने काय केलं, बरोबर फोन शूट केला, जो काय तो येतोय महिला चालती शूट केला आणि शूट केल्याच्या नंतर ही संपूर्ण गोष्ट त्याने कॅचअप केली. कॅचअप केल्याच्या नंतर मग हे दोघं घरी आले. घरी आल्याच्या नंतर आता अक्षरशः ती दुसऱ्यांदा ज्यावेळेस मार्केटमध्ये भेट झाली, हा पोलीस त्या महिलाकडे चालून येत होता, त्यावेळेस हा तर म्हणजे जो व्हिडिओ तो कॅप्चर तर केला होता, परंतु चालता चालता या म्हणजे पोलिसानं परत महिलेच्या हाताला धक्का दिला होता. आता हे सर्व कॅचअप झाल्याच्या नंतर मग ती महिला त्यावेळेस काहीच बोलली नाही. मग लगेच तिथून याने सांगितलं होतं तसं काय आलं तर तू माघारी. ती महिला माघारी फिरली आणि ह्यो तिला आवाज द्यायचा, ऐ ऐ ऐ असं करतच आवाज देत होता, पण ती महिला वेगानं माघारी फिरली. मग नंतर हे घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग म्हणजे या महिलेच्या पतीनं काही विचार न करता डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर तिथला जो मेन अधिकारी आहे PSI, त्याच्याकडे त्या पोलिसाची चौकशी म्हणजे तक्रार दाखल केली. तर तो PSI सांगायचा की असं काही होतंय का, तुम्ही पोलिसावर उलटे सुलटे आरोप करताय, आम्ही पोलीस, आम्ही सेवक आहे, आम्ही असं करणार नाही, आम्हाला कायदे शिकवता का, आम्ही कायद्यानं चालतो, असं उलट सुलट प्रश्न तो पोलीसवाला म्हणजे PSI या महिलेच्या पतीला विचारू लागला. ही संपूर्ण गोष्ट आता मग याचा तर पारा चढू लागला होता की कारण सत्य घटना असून पण हे पोलीस का बरं असं ऐक म्हणजे का बरं माझ्यावरच गुन्हा लादवतात. तर PSI न बाकीच्या पोलिसांना सांगितलं की चला रे याला आत घ्या, चला याला आत घ्या, हा जास्त चौकशी करतोय, हा डोकं लावतोय. मग तिथेही या महिलेला ज्या पोलिसांनी धक्का दिला हाही तिथे आला. PSI ने त्याला दोघांची बातचीत झाली PSIची आणि या पोलीसची. तर तेव्हा मग PSIचा आणि या पोलिसांचा कानाला कान लागला. नंतर यांनी सांगितलं की आता याला आत टाकून देऊ आपण, बघू काय होतंय. मग या पोलिसांना काही विचार न करता यांनी सांगितलं की ठीक आहे, मी आत जायला तयार आहे, पण आता विनाकारण यांच्या मागं म्हणजे काही अडचणी येतात का नाही, विनाकारण जे लोक कधीही कोणत्याही गुन्ह्यात पडायचा प्रयत्न करत नाही त्यांना सुद्धा अडचणीत यावं लागतं. मग याचा पारा चालला, याचा क्रोध झाला, यानं काहीच न करता डायरेक्ट तिथले PSI ला झोडणं चालू केलं, पोलिसांना मारणं चालू केलं. त्यानंतर सर्व पोलीस लोक जमा झाले, याला आत टाकून दिलं. ज्यावेळेस मग ही गोष्ट न्यायालयात गेली, न्यायालयात गेल्याच्या नंतर याचा जो फोन होता याने प्रूफ म्हणून जो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता तो तर याच्याकडे होताच, परंतु ज्यावेळेस ही गोष्ट मग न्यायालयात गेली, न्यायालयात गेल्याच्या नंतर पहिली गोष्ट, ज्यावेळेस या व्यक्तीला पकडलं त्यावेळेस याचा फोन वगैरे सर्व जप्त काही केला होता पोलिसांनी. त्याला काही म्हणजे याच्याकडे काही प्रूफच नव्हता ठेवलेला, असं पोलिसांना याच्यासोबत वर्तन केलं होतं. मग ज्यावेळेस याला पोलिसांनी आत टाकलं, आत टाकल्याच्या नंतर यांची दुसऱ्या दिवशी म्हणजे न्याय कोर्टामध्ये याला हजर केलं. हजर केल्याच्या नंतर त्यांनी सरळ सांगितलं की अशी अशी घटना जी काही याच्यासोबत घटना झाली होती ती सविस्तरपणे याने घटना सांगितली, जो काही हादसा होता तो संपूर्ण सांगितला. परंतु आता न्याय कोर्ट म्हटलं तरी तिथं लागत असतो प्रूफ आणि पुरावा, तेव्हा सगळ्या गोष्टी सिद्ध होत असतात. यांनी सांगितलं होतं की याचा फोन जप्त केलेला आहे. मग ठीक आहे, यांचा फोन जप्त म्हटल्यावर पोलिसांनी याच्या फोनमधले काही व्हिडिओ पण डिलीट केले होते. परंतु हा जो व्हिडिओ होता तो सिक्युरिटीमध्ये असल्यामुळं याने सिक्युरिटी म्हणजे याने डबल कॉपी करून ठेवला होता, तर कॉपी करून ठेवला असल्यामुळं याने हा तो फोन बघितला आणि जी काही घटना घडली ती सविस्तरपणे त्या न्यायाधीशासमोर पेश करण्यात आली. आणि तेव्हा कुठं कळालं की हे पोलीस असे पण असतात का. तर तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतं, ह्या ज्या महिलेच्या पतीने केलं हे सरळ आणि योग्य काम होतं का नाही, जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि असे पोलीस जर नोकरीवर पुढे आढळले किंवा अशी जर पोलीस नोकरी करत असतील तर अशा पोलिसांना खरंच काय केलं पाहिजे, जरूर कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ होतोपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण यापासून कुठेतरी एक म्हणजे जाणीव होते की खरंच या दुनियामध्ये लोक आहेत कसे. ही जी घटना घडली ही घटना घडलेली आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. तर असेच नवीन नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.